शब्द आमचे कडवट पण सत्याचे साथी. राजकारणाची नाटक इथे उघडून ठेवतो. Sanman Maharashtra नावाने घडामोडी लिहितो.
नमस्कार, आज आपण तळेगाव दाभाडे नगर परिषदेच्या बाहेर आलेलो आहोत. ही भव्य वास्तू तळेगाव शहराला अर्पण करण्यात आली काही दिवसापूर्वी. त्याचप्रमाणे शिवशंभू स्मारक देखील अ, तळेगाव शहरामध्ये झालं आणि तळेगाव नगरीचं वैभव हे संपूर्ण महाराष्ट्रासमोर आता आपल्याला बघायला मिळतं आहे. नुकत्याच जाहीर झालेल्या निवडणुकांमध्ये इच्छुकांची प्रचंड मोठ्या प्रमाणात गर्दी आहे. कार्यसम्राट आमदार सुनील अण्णा शेळके तसेच माजी मंत्री अ, संजय बाळाभाऊ भेगडे यांनी राजकीय समेट घडवून या ठिकाणी अ, बिनविरोध निवडणुका कशा घेता येतील आणि पैशाचा अपव्यय टाळून विकासाचं काम कसं पुढे आणता येईल यासाठी प्रयत्न केले. मात्र अ, कुठेतरी यामुळे तळेगावकर नागरिक नाराज झाले. मतदार राजा नागरिक जो आहे तो नाराज झाला आणि अ, मतदाराला डावलून हे होत आहे याचं दुःख ते पचवू शकले नाहीत आणि तळेगावकर नागरिक मोठ्या प्रमाणात अ, त्या ठिकाणी निवडणुकीसाठी उभे ठाकलेले आहेत. जवळपास आतापर्यंत दीडशेच्या आसपास उमेदवारी अर्ज दाखल होत आहेत आणि तळेगावकर नागरिकांचा उत्साह पुन्हा एकदा वाढलाय. कारण तळेगावकर अ, नागरिकांना कुठल्याही प्रकारे बिनविरोध निवडणूक होऊ द्यायची नाहीये. त्यांना त्यांचा विकासाचा चेहरा त्यांच्या मतदानाच्या पेटीमधूनच द्यायचा आहे आणि त्यामुळे अ, ही निवडणूक अत्यंत महत्वाची ठरते. या ठिकाणी महाविकास आघाडी सुद्धा आता मैदानात उतरलेली आहे. त्याचप्रमाणे मनसे, शिवसेना सारखे पक्ष देखील या ठिकाणी मैदानात उतरलेले आहेत. जनसेवा विकास समिती सुद्धा मोठ्या प्रमाणात अ, या ठिकाणी उतरण्याची शक्यता आहे. अजून प्रेस कॉन्फरन्स झाली नसली तरी वातावरण मात्र अ, सर्व पक्षीय अ, मतदानाच्या माध्यमातूनच या नव्या वास्तूमध्ये अ, नवीन उमेदवार हे येऊन बसतील यात शंका नाही. मात्र बिनविरोध निवडणूक होण्याची चिन्ह पूर्णपणे मावळलेली आहेत. असेच अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत घेऊन येणार आहोत. आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.